आपल्या विविध मागण्यांसाठी तळोजा एम I D सीमधील ओ सी इंडिया कंपनी विरोधात स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी माजी आमदार विवेक पाटील, शेकापचे जिल्हा चिटणीस बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध रॅली काढून कंपनीच्या गेटसमोर आंदोलन करण्यात आले. तसेच दोन दिवसात मागण्या मान्य न झाल्यास शेकापच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान कंपनीचे मत जाणून घेण्यासाठी H R manager Abhijit Jadhav यांना वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कॉलचं उत्तर न दिल्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
ह्या ठिकाणी जे आता डेव्हलपमेंट होत आहे, नवीन प्लॅनचं बांधकाम चाललेलं आहे, ह्या इथल्या प्रथीरूढा परंपरा ज्या आहेत त्याप्रमाणे त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना तिथं काम मिळालं पाहिजे आणि ते काम मिळत असताना सर्वांना समान काम मिळालं पाहिजे, त्याचा जो काय फायदा होईल तो सर्वांना समान मिळाला पाहिजे, ही इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. पण दुर्दैवानं आमच्यातलाच एखाद दुसरा शेतकरी स्वतःच्या स्वार्थासाठी बाकी सर्व प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करून स्वतःचा स्वार्थ कसा होईल हे साधण्यासाठी जेव्हा मॅनेजमेंटशी हात मिळवणी करतो ती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. पण मला या ठिकाणी आपणही होतात, आपणही बघितलं का <clears throat> आत्तापर्यंतच्या अनुभवात तीस शेतकऱ्यांचाच प्रश्न प्रश्न आहे, तर तीस शेतकऱ्यांपुरता नव्हे तर या विभागातले तरुण तरुणी, महिला, पुरुष यांच्या जर तुम्ही जर बघितलं तर ह्या सर्वांच्या मनामध्ये एक चीड झाली, चीड उत्पन्न झालेली दिसते. आणि दोन हजार सतराची सुरुवातच आमच्या हक्कासाठी आम्ही लढणार आहोत हा निर्धार करून झालेली आहे आणि निश्चितपणे ह्या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल असा विश्वास मला वाटतो.
आपण या कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला का? त्यांचं काय म्हणणं होतं या संदर्भात?
या संदर्भात प तळोजा पोलीस स्टेशनला जवळपास तीन बैठका झाल्या. सारे शेतकरी आणि पोलीस अधिकारी ज्यांच्याशी ह्या संदर्भात प्रामुख्यानं वाद आहे ते राम पाटील, ही सारीच मंडळी उपस्थित होती. पण कुठेतरी खुटवाजतंय आणि हा प्रश्न राहतोय. खरं तर जे शेतकरी आहेत त्यांना त्यांचे न्याय्य हक्क हक्क मिळवून देणं हा विषय याच्यामध्ये असताना एकाला कुणाला तरी बेचाळीस शेतकऱ्यांच्या ह्या भूसंपादनाच्या बाबतीतला सप्लायचा लाभ मिळावा हे दुर्दैव आहे. पण त्या दृष्टीनं कदाचित कंपनीचे अधिकारी याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या गुंतलेले असावेत, कदाचित आणखी कोणी असावेत, पण या ठिकाणी स्पष्टपणानं थोडंसं एका बाजूला झुकण्याचं काम होताना दिसतंय.
आपण या ठिकाणी आता सांगितलं की दोन दिवसानंतर जर सुटला नाही प्रश्न, त्या संदर्भ त्याच्यानंतर कुठली कारवाई असणार आहे?
तर दो दोन दिवसानंतर जर हा प्रकरण जर संपला नाही तर आम्ही शेतकरी कामगार पक्ष तालुका आणि जिल्हास्तरीय या कंपनीवर दबाव आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि तळोजा इंडस्ट्रीमध्ये जे आज आमच्या ज्या प्रकल्पग्रस्त आणि इथल्या ज्या ज्या ग्रामस्थांच्या विश्वासावर जी कंपन्या इंडस्ट्री चालतोय ती चालून देणार नाही, तिचा पूर्ण रस्ता आम्ही बंद करण्याचा इशारा आजच तुम्हाला देतोय.
या उपोषणाचं नेमका मागण्या कुठल्या संदर्भात कंपनीकडनं आपण केल्या होत्या आणि या उपोषणात आपण कुठल्या गावचे ग्रामस्थ आणि किती संख्येनं अ, सहभागी झालेले आहेत आणि उपोषणाचं स्वरूप काय असणार आहे?
याच्यामध्ये अ, तोंडरा आणि घोट या गावातले सर्वच सर्व लोक इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. इथे उपोषणाला बसणारे याच्यामध्ये फक्त तोंडरा आणि घोट गावचेच लोक आहेत. तर आमच्या मागण्या यांच्याकडे आहेत की आमच्या गावातील अ, युवकांना परमनंट कायमस्वरूपी नोकरी मिळावी, कारण या कंपनीमध्ये आमच्या गावातील पस्तीस एकर जमीन या ॲक्वायर केलेली आहे या कंपनीने आणि एवढी ॲक्वायर करताना इथला एकसुद्धा स्थानिक अ, स्थानिकाला इथे नोकरी नाही आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की येथील अ, युवकांना कायमस्वरूपी नोकरी आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की जे आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी इथे गेलेल्या आहेत, तर कंपनीमध्ये जे नवीन प्रोजेक्ट येतात त्या प्रोजेक्टमध्ये येथील लोकांना कामं, त्यांना लागणारा मटेरियल सप्लाय तो आमच्या स्थानिक अ, शेतकऱ्यांकडनं घ्यावा, हीच आमची मागणी.